नमस्कार मित्रांनो, NMK म्हणजेच नोकरी मार्गदर्शन केंद्राच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्टाफ सिलेक्शन कमिशन भरती 2018 बद्दलची माहिती. तेव्हा या व्हिडिओला पूर्णपणे बघा व आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. 21 जुलै 2018 रोजी स्टाफ सिलेक्शन कमिशनने कॉन्स्टेबल जनरल ड्युटी या पदाकरिता भरतीबद्दलची जाहिरात प्रसिद्ध केली. या जाहिरातीप्रमाणे कॉन्स्टेबल जनरल ड्युटी या पदाच्या एकूण 54,953 पदे भरले जाणार आहेत. या पदाकरिता पात्र उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 ऑगस्ट 2018 आहे. या भरतीबद्दलची संपूर्ण माहिती पुढे आपणास या व्हिडिओमध्ये देण्यात येणार आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशनने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार कॉन्स्टेबल जनरल ड्युटी या पदाकरिता पुरुष उमेदवारांसाठी 47,307 तर महिला उमेदवारांसाठी 7,646 अशा एकूण 54,953 जागांकरिता ही भरती होणार आहे. आवश्यक अर्हता. स्टाफ सिलेक्शन कमिशन येथे कॉन्स्टेबल जनरल ड्युटी या पदाकरिता उमेदवार 10वी पास असावा. 1 ऑगस्ट 2018 रोजी उमेदवाराचे वय 18 वर्ष पूर्ण व 23 वर्षांपेक्षा अधिक असू नये. अनुसूचित जाती जमाती संवर्गातील उमेदवारांसाठी 5 वर्षांची वय सवलत तर इतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी 3 वर्षांची वय सवलत राहील. आता परीक्षा पद्धतीविषयी जाणून घेऊया. कॉन्स्टेबल जनरल ड्युटी या पदाकरिता पात्र उमेदवारांची निवड ही computer based examination, physical efficiency test, physical standard test आणि मेडिकल एक्झामिनेशनने करण्यात येईल. कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन ही 90 मिनिटांची राहील व त्याकरिता 100 प्रश्न राहतील. परीक्षा शुल्क. स्टाफ सिलेक्शन कमिशन येथे कॉन्स्टेबल जनरल ड्युटी या पदाकरिता अर्ज करण्यासाठी खुल्या व इतर मागासवर्गीय संवर्गातील उमेदवारांना 100 रुपये असे परीक्षा शुल्क देय करावे लागेल. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला व माजी सैनिक उमेदवारांकरिता परीक्षा शुल्कामध्ये पूर्णपणे सवलत राहील. आता अर्ज करण्याच्या पद्धतीविषयी जाणून घेऊया. जाहिरातीप्रमाणे पात्र ठरलेल्या उमेदवारांना फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. ऑनलाईन अर्ज करताना आवश्यक ती सर्व माहिती ऑनलाईन पद्धतीने लिहावी. सोबतच परीक्षा शुल्क देय करावे. परीक्षा शुल्क देय करताना ऑनलाईन बँकिंग, क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्डचा वापर करता येईल. ऑनलाईन अर्ज करण्याची अधिकृत लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशन येथे कॉन्स्टेबल जनरल ड्युटी या पदाकरिता ऑनलाईन अर्ज 21 जुलै 2018 तारखेपासून सुरू झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 ऑगस्ट 2018 आहे.
या भरतीविषयी अधिक माहितीकरिता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. तसेच या भरतीचे हॉल तिकीट्स, परीक्षा पेपर्स इत्यादींच्या माहितीकरिता आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.